चाकण शहराच्या परिसरात सध्या बिबट्यांनी आपले बस्तान बसवले आहे. चाकण शहरातील आगरवाडी आणि संग्रामदुर्ग किल्ल्याच्या खंदक परिसरात व भुजबळआळी भागात बिबट्याने दर्शन दिल्याची बाब समोर आली आहे. या भागातील मोठी लोकवस्ती असल्याच्या पार्श्वभूमीवर वन विभागाने तातडीने या भागात पिंजरे लावले आहेत. चाकण शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या संग्रामदुर्ग किल्ल्याच्या परिसरात आणि आगरवाडी येथील काही शेतांमध्ये बिबट्या नागरिकांनी पाहिला आहे. याबाबत तातडीने वन विभागाला माहिती दिल्यानंतर वन विभागाने येथे पिंजरे लावले आहेत. दाट लोकवस्तीच्या परिसरात हा बिबट्या दिसल्यानं वन विभागाने विशेष खबरदारी घेतली आहे. चाकण परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. MIDCमधील कंपन्यांच्या परिसरात देखील बिबट्या दिसून आला आहे. शहराच्या लगतच्या भागात बिबट्याचा वावर असल्यानं नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. खेड तालुक्याच्या ग्रामीण भागाप्रमाणेच शहराच्या परिसरात देखील मागील अनेक दिवसांपासून बिबट्याची दहशत आहे. वन हद्दीत बिबट्याला पोटभर भक्ष्य मिळत नसल्यानं बिबट्याचा हळूहळू लोकवस्तीकडे कल वाढला आहे. पूर्वी तालुक्याच्या पश्चिम भागात बिबट्याचा वावर असायचा, पण आता पूर्व भागात आणि शहरांच्या परिसरात देखील बिबट्याचा वावर वाढला आहे.